साहेबांच्या ही कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर परत व्हावी महेंद्र गायकवाड ने न सिद्ध केलं होतं आणि धोकेबाज पैलवान आशिष होटाल हे आव्हान संपुष्टात महेंद्र गायकवाडचा जगात कोण हा धरत नाही जगातला नंबर दोन चा पैलवान आहे आणि भारतातला नंबर वन पैलवान होण्याची त्या मनगटात ताकद आहे असा महेंद्र बाहुबली आणि आशिष होटा दक्षिण भारत आणि उत्तर भारत असा मुकाबला मनसे केसरीचा बापू धोत्रे साहेबांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिली कृती स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संत दिली बापूंच्या साठी सर्वांनी विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलेलं का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं प्रयोजन जो आपल्या जीवनामध्ये क्रांती करतो बापू धोत्रे औरंगाबादच्या ऐतिहासिक आयोजन ही संकल्पना या पंढरपूर मधन गेली विनंतीला मान ठाकरे ठाकरे दे पन्नास वर्षाचं नेतृत्व आम्ही जी ठाकरे साहेब इथं आलेले आहेत त्यांचं संत भूमीमध्ये टाळ्या बाजू पोहोचू करा निले बापू धोत्रे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला तरुण एखाद्या मोठ्या माणसाच्या सानिध्यात गेल्यानंतर काय होऊ शकत जुनी एक मना परीसाच्या सानिध्यात गेल्यानंतर लोखंडाचं सोनं होत राजसाहेबांच्या जीवनामध्ये त्यांच्या घडी मध्ये सुख दुःखामध्ये जीवन होत्री देद महेंद्र बाहुबलीने कब्जा घेतला आणि घोटाळा ठेवलेला बोला साहेब जरा बोला माहित माहिती द्या

सावलीसारखा जिगरबाज स्वाविनिस्त दिलीप बापू आपला नेता पंढरपुरात येऊन दामाजीच्या मनातलं ओळखणारा नेता साहेबांच्या नजरेवर काम करणारा नेता आमदार होण्याआधी कामाची निपटणारा करणारा नेता असा बहुजन चेहरा दिलीप बापूत होत्रे टाळ्या वाजवा टाळ्या जरा बहुजनांचा नेता

कोरोना काळज हजार माणसाला जेवण होत रस्ते के लिए मस्जिद लिए एक तरफ से गाडी है एक तरफ से है मशीन बँकेत बँक बॅलन्स त्याचा बरोबर हा फक्त ऐका विनंती आपण आठ दिवसात नोकरी मसवू

कासाहेब पवारांनी शिवसेनेपणे गोविंद पवारचा त्याचा पट्टा काकासाहेब गायकवाडाचा बुद्धीचा